नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक HealthyBreakfastrecipe. आता पावसाळ्याचा सीझन सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये ह्या रानभाज्या येतात. ज्या या रानभाज्या येतात या अत्यंत पौष्टिक असतात. याचा याचा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे आणि ह्या आवर्जून खाव्यात. तर आज आपण अशीच एक पावसाळ्यातल्या रानभाजीची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे फोडशी, फोडशीचं थालीपीठ. फोडशी या भाजीच्या मी दोन रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. फोडशीची भाजीसुद्धा दाखवलेली आहे आणि फोड फोडशीची भजीसुद्धा दाखवलेली आहे. तर आज आपण याच अत्यंत गुणकारी फोडशीपासून बनवणार आहोत एक नाश्त्याचा चमचमीत प्रकार, तो म्हणजे फोडशीचं थालीपीठ. हे थालीपीठ खूप मस्त लागतं, पटकन होतं आणि अत्यंत पौष्टिक आहे. फोडशी ही भाजी थोडीशी चरचरीत असते, त्यामुळे खाताना हलकी ती चरचरीत अशी लागू शकते आणि या भाजीला मातीची हलकीशी चव असते. तर याच थालीपीठाची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत रानभाजी फोडशीची रेसिपी. या भाजीच्या मी दोन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. एक म्हणजे Fodshichibhaji दाखवलेली आहे आणि फोडशीची भजीसुद्धा दाखवलेली आहे. तर आज आपण अशीच एक फोडशीची मस्त अशी नाश्ता रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे फोडशीचं थालीपीठ. ही पावसाळ्यात येणारी रानभाजी आहे, अत्यंत पौष्टिक आहे. ही भाजी आवर्जून खावी. पावसाळ्यात येणाऱ्या ज्या रानभाज्या असतात या खरंच खूप औषधी असतात, तर या नक्की खाव्यात. तर आता आपण याच भाजीपासून भाजीची जी रेसिपी बघणार आहोत ती म्हणजे फोडशीचे थालीपीठ. हे थालीपीठ मस्त लागतं, अगदी झटपट होतं, अगदी पोटभरीचा नाश्ता आहे हा आणि अत्यंत पौष्टिक नाश्ता आहे हा. तर आता आपण फोडशीचं थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक फोडशीची एक जुडी घेतलेली आहे. ही बघा, ही अशा प्रकारे फोडशीची भाजी असते. जसा आपला पातीचा कांदा असतो तशा तशा टाईपच दिसणारी ही थोडीफार अशी भाजी असते. हे बघा, ही याची मुळं असतात आणि ही याची पानं असतात. आपण हे दोन्ही वापरणार आहोत. तर आता आपण या जुडीचा जो दोरा आहे हा तोडून घेणार आहोत. आता आपण हा दोरा जो आहे हा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही भाजी असते. या भाजीला खूप माती असते, त्यामुळे ही भाजी स्वच्छ धुणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण ही भाजी चिरून घेऊया आणि मग स्वच्छ धुवून घेऊया. ही जी भाजी आहे ही थोडीशी चरचरीत असते. तर आता आपण ही जी भाजी आहे ही पूर्ण चिरून घेणार आहोत.
या भाजीला खूप माती असते, त्यामुळे तुम्ही अशी जुडी जरी धुतलीत तरी ती चिरल्यानंतर सुद्धा पुन्हा स्वच्छ धुवून घ्यावी लागते. मी एकदा इथे धुवून घेतलेली आहे, पण तरी सुद्धा याला खूप माती आहे, त्यामुळे चिरल्यानंतर सुद्धा ही भाजी स्वच्छ दोन तीन वेळा तरी धुवावी लागते. या ज्या पाव-, पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्या आहेत या खूप औषधी असतात आणि अत्यंत गुणकारी असतात. ह्यामुळे बऱ्याच आजारांवर नियंत्रण राखता येतं. आपण अशीच बाकीची जुडी सुद्धा चिरून घेणार आहोत. आपल्याला अशी छान बारीक चिरून घ्यायची. आता आपली इथे भाजी चिरून झालेली आहे. अशीच मी बाकीची भाजी सुद्धा पूर्ण चिरून घेते. आपली इथे Fodshichibhaji पूर्ण चिरून झालेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. एका भांड्यात पाणी घेते घेतलंय, यामध्ये आता आपण ही चिरलेली फोडशी घालणार आहोत. तर आपल्याला ही चांगली स्वच्छ अशी चोळून हलकी धुवायची आहे. काय असतं, हिला खूप माती चिकटलेली असते. ही तुम्ही नुसती अशी जुडी धुतलीत तरी त्यातली माती अजिबात निघत नाही, त्यामुळे ही पाण्यात टाकूनच स्वच्छ धुवावी लागते. तर आता आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत दोन तीन वेळा. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मातीचा गाळ बसलाय खाली. हे बघा किती माती आहे बघा ह्याला. अशीच ह्याला खूप माती असते. तर आता आपण ही भाजी चांगली दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर आता आपली ही भाजी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून झाली. धुवून झाल्यावर सुद्धा मी इथे पाण्यात टाकून ठेवले, म्हणजे चुकून सुद्धा कुठे थोडीफार माती राहिली असेल तर ती पूर्ण खाली तळाशी बसेल. तर आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये आता ही स्वच्छ धुवून चांगली घेतलेली, पिळून घेतलेली ही Fodshichibhaji मी इथे घालणार आहे. तर इथे भाजी आपण चांगली पिळून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, या पाण्यामध्ये बघा, आपण स्वच्छ धुवून तीन चार वेळा घेतली तरी पाण्यात टाकल्यावरती खाली किती माती बसले, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की या भाजीला माती किती आहे. आता आपण हे जे पाणी आहे हे फेकून देणार आहोत. आता आपली इथे मस्त स्वच्छ धुवून चिरून घेतलेली भाजी आपण घेतलेली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत एक कप ज्वारीचं पीठ आणि एक कप बाजरीचं पीठ. इथे तुम्हाला जी पीठं घालायची असेल ती तुम्ही थालीपीठासाठी वापरू शकता. तुम्ही इथे भाजणीसुद्धा वापरू शकता, पण मी इथे वापरत नाहीये. मी इथे ज्वारी बाजरीचंच पीठ फक्त वापरते. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला इथे लाल तिखट नको असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. एक टीस्पून हिंग. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून पांढरे तीळ. या तिळामुळे काय होतं, आपल्या थालीपीठाला मस्त असा एक कुरकुरीतपणा येतो आणि थालीपीठ खूप छान लागतं. मीठ चवीनुसार, एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून जिरे पावडर. यामध्ये आपण घालणार आहोत एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांद्यामुळे सुद्धा थालीपीठाला मस्त चव येते. आणि एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट.
आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेणार आहोत. आपल्याला एकदम घट्ट नाही भिजवायचं आहे, हलकं मऊसर भिजवायचं आहे, म्हणजे थालीपीठ छान असं थापलं जातं. थोडंसं मी पाणी घालते अजून. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते तांदूळाचं पीठसुद्धा वापरू शकता, मी ते घातलं नाही आहे. आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, जास्त नाही. पाणी आपण इथे अंदाजाने घ्यायचं आहे आणि पीठ भिजवायचं आहे. हे बघा, आपलं पीठ इथे व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपण एक दहा मिनिटं असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आपलं छान असं मुरलं जाईल आणि मग आपण थालीपीठ लावायला घ्यायचं आहे. तर आता आपण दहा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहोत. तर आता आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढूया. हे बघा, आपलं पीठसुद्धा छान असं मुरलं गेलंय. आता आपण थालीपीठ थापायला सुरुवात करूया. एकीकडे मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. तर मी इथे एक प्लास्टिकच्या पिशवीचा कागद घेतलेला आहे. तुम्ही इथे केळीचं पानसुद्धा घेऊ शकता किंवा दुधाची पिशवी स्वच्छ धुवून तीसुद्धा कापून वापरू शकता. तर आता आपण ह्यावरती थोडंसं तेल घालणार आहोत. तेलामुळे थालीपीठ चिकटणार नाही. तेल आपलं छान असं पसरवून घ्यायचंय. आता आपण इथे हा एक गोळा घेणार आहोत. कितपत तुम्हाला लहान मोठं थालीपीठ हवे तसा तुम्ही गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण ह्यावरती ठेवायचं आहे आणि अलगद हाताने हा आपल्याला थापायचा आहे. थालीपीठ हे कायम थापूनच केलं जातं. आपलं थालीपीठ इथे मस्त थापून झालेलं आहे. यावरती आता आपण थोडेसे पांढरे तीळ घालणार आहोत, म्हणजे छान आपलं थालीपीठ असं खमंग आणि कुरकुरीत लागेल. हलक्या हाताने असं दाबून घ्यायचंय. मध्ये एक असं छोटंसं भोग करायचंय, म्हणजे थालीपीठ हे छान सगळ्या बाजूंनी भाजलं जातं. आता आपलं थालीपीठ इथे तयार आहे. आपण आता तव्यावरती भाजून घेऊया. आपला तवा इथे चांगला तापलेला आहे. आता आपण हे जे थालीपीठ आहे यावरती घालून घेणार आहोत. हे बघा, थोडंसं तेल टाकायचं इथे मध्यभागी आणि बाजूने सुद्धा थोडंसं तेल घालायचंय, म्हणजे थालीपीठ मस्त खमंग होईल. आपण एक आलथ्याने तेल मस्त असं सगळीकडे लावून घ्यायचंय. हे थालीपीठ खरंच मस्त लागतं आणि नाश्त्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. शिवाय आपली पौष्टिक रानभाजी आपली ही पोटात जाते, त्यामुळे आपल्या पोटासाठी सुद्धा खूप मस्त आहे. आपल्याला हे थालीपीठ मंद आचेवरती खरपूस रंगाचं असं मस्त भाजून घ्यायचंय. आपलं थालीपीठ एका बाजूने पूर्ण असं खमंग भाजून घ्यायचंय आणि मगच आपल्याला हे पलटवायचंय. लगेचच तुम्ही पलटवायला गेला तर ते तुटू शकतं आणि खरपूस नीट भाजलं जाणार नाही. तर आता आपली दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे थालीपीठ जे आहे हे पलटवून घेऊया.
हे बघा, मस्त रंग आलाय. छान असं खरपूस भाजून घ्यायचं आपल्याला. तिळामुळे असे हे छान खमंग लागतं थालीपीठ, असं खरपूस एक छान चव येते, खर हलकासा असा कुरकुरीतपणा येतो आपल्या थालीपीठाला, त्यामुळे थालीपीठ आपलं अजून मस्त लागतं. पण जर तुम्हाला तीळ नको असतील तर नाही घातले तरीही चालेल. आपण एकदा हे पुन्हा पलटवून घेणार आहोत. हे बघा, या बाजूने तर आपलं थालीपीठ हे मस्त भाजलं गेलेलं आहे. आता आपली तिळावर तिळाकडची बाजूसुद्धा भाजून झालेली आहे. आपण एकदा पुन्हा पलटवून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे. आपलं थालीपीठ इथे छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे जे थालीपीठ आहे हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आपलं इथे मस्त थालीपीठ तयार झालेलं आहे. आता मी अशीच बाकीची थालीपीठंसुद्धा करून घेते. आपली इथे मस्त अशी फोडशीची ताल थालीपीठं तयार झालेली आहेत. हे जे साहित्य मी घेतलं होतं यामध्ये आपली साधारणतः चार थालीपीठं झालेली आहेत. खूप खमंग आणि खुसखुशीत अशी थालीपीठ झालेली आहेत. बघताय तुम्ही रंगसुद्धा किती मस्त आलाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती छान रंग आलाय आणि दिसतंही छान आणि अत्यंत पौष्टिकसुद्धा आहे. तर आपली इथे फोडशीची थालीपीठं तयार झालेली आहेत. तर ही रेसिपी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही बनवलेली ही जी थालीपीठं आहेत ही कशी झाली. तर आपली इथे फोडशीची थालीपीठं ही तयार झालेली आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.